आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
राज्याच्या राजकारणातील तेजस्वी पर्व संपले. धुळ्यात सेंट अँथनी चर्चमध्ये अजित पवारांना अश्रूंनी निरोप. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमान अपघातातील धक्कादायक निधनामुळे राज्यावर शोककळा पसरली असून त्यांच्या पश्चात सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची धुरा सांभाळली असली तरी अजितदादांच्या जाण्यानं निर्माण झालेली पोकळी संपूर्ण राज्याला चटका लावून जाणारी आहे. याच पार्श्वभूमीवर आज धुळे शहरातील सेंट अँथनी चर्च इथं राजकीय मतभेद बाजूला ठेवत एक विशेष सर्वपक्षीय शोकसभा पार पडली. या शोकसभेला जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल, राष्ट्रवादीचे आमदार अनिल पाटील, धुळे ग्रामीणचे आमदार राम भदाणे आणि शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांनी प्रामुख्यानं उपस्थित राहून आपल्या शोकसंवेदना व्यक्त केल्या. त्यांच्यासोबतच माजी आमदार राजवर्धन कदम पांडे, माजी आमदार शरद पाटील, माजी महापौर कल्पना महाले, माजी महापौर जयश्री अहिराव, भगवान कर्नार आणि चंद्रकांत सोनार यांच्यासह जिल्ह्यातील विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून दिवंगत अजित पवारांच्या आठवणींना उजाळा दिला. एका धडाडीच्या आणि सर्वसामान्यांच्या नेतृत्वाला श्रद्धांजली वाहताना ही महाराष्ट्राच्या राजकीय आणि सामाजिक क्षेत्राची कधीही भरून न निघणारी हानी असल्याचं भावूक उद्गार सर्वच पक्षांच्या नेत्यांनी यावेळी काढला आहे. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, धुळे.
काळ आणि वेळ हे अत्यंत वेगाने धावत असते. आज रविवार आहे आणि ह्या मंगळवारीच्या कॅबिनेटला राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा यांच्याबरोबर आम्ही कॅबिनेटमध्ये बसलो होतो. अनेक विषयांवर उहापोह झाली आणि माझ्या पणनच्या विषयावर चर्चा होत असताना अजितदादांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला, माहिती घेतली, कारण शेतकऱ्यांचा विषय होता आणि इतर विषयांमध्ये सुद्धा आपली भूमिका मांडली. शेवटच्या विषयासंदर्भात पुढची कॅबिनेट कधी घ्यावी तर राज्याचे मुख्यमंत्री आणि त्यांच्यामध्ये चर्चा झाली, 3 का 5, आणि त्यांनी 5 तारीख अशी ठरवली आणि तिथून आम्ही निघालो. आम्ही घरी पोचत नाही तितक्यात आपल्या सगळ्यांना विश्वास होणार नाही अशी भयावह दुर्दैवी दुःखद घटना आपल्या सगळ्यांच्या कानावर पडली आणि हे खरं आहे का असं माणूस मनाला सांगत होतं की हे खोटं ठरलं पाहिजे. ॲक्सिडेंट झालाय खरा, पण त्याच्यात दादाला काय झालं नाही अशी बातमी यायला पाहिजे असं आपल्या सगळ्यांना वाटत होतं, आपल्या सगळ्यांच्या प्रार्थना होत्या. परंतु नियतीने तसं घडवलं नाही आणि आपल्या सगळ्यांवर एक मोठा दुःखाचा डोंगर आपल्या सगळ्यांवर कोसळलाय. मग राज्याचे मंत्रिमंडळ, मुख्यमंत्री पासून तर आमदार पासून तर गावागावामध्ये राहणारा सर्वसामान्य माणूस, या प्रत्येकाला आपल्या घरातील कोणी करता वडीलधारी माणूस आपल्यातनं निघून गेला अशीच भावना महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये करोडो करोड लोकांमध्ये होऊ लागली. 41 वर्षापूर्वी सामाजिक कार्याला सुरुवात केलेले दादा अत्यंत परखड व्यक्तिमत्व, रोखठोक बोलणारे, प्रत्येक विषयाचा अभ्यास असणारे, सहकारामधले जाणकार, कृषीमधले जाणकार, अत्यंत कठीण असणारं हे वित्त खातं, त्याला सांभाळणं, त्याला समजणं, त्याला चालवणं हे अवघड काम सर्वात जास्ती महाराष्ट्रामध्ये कोणी केलं तर माननीय दादांनी केलं. प्रत्येक माणसाला, सामान्यातल्या सामान्य माणसाचा आसू पुसण्याचं काम, आलेला प्रत्येक माणसाला ऐकून घेऊन त्याच्यामधनं मार्ग काढण्याचं काम उभं आयुष्य दादांनी केलं. रोज सकाळी 6:30 वाजेला, 6 वाजेला त्यांच्या कार्याला सुरुवात करून ठरलेला नियमित कार्यक्रम ठेवून रोज या महाराष्ट्राच्या सामान्य जनतेसाठी झटत असणारे व्यक्तिमत्व अचानकपणे आपल्यात नाहीये असं म्हटलं तर आपल्या सगळ्यांना हे विश्वास पटत नाही. मला आठवतं की 1900
त्यांनी अतिशय जवळून बघितलेला नेता, असा नेता व्हायला बरेच परिश्रम लागतात, बराच कालावधी लागतो. या ठिकाणी बऱ्याचशा लोकांना त्यांचा अनुभव आहे. एकदा दादांकडे गेलेला व्यक्ती त्यात काम होण्याच्या दृष्टिकोनातून एक गाव दोन तुकडेच असायचे. होणार असेल तर त्या क्षणाला तिथून फोन चालला जायचा आणि ते काम मार्गी कसं लागेल याच्यासाठी त्यांचा प्रयत्न असायचा. आणि जे चुकीचं असेल आणि होणार नसेल तर कार्यकर्त्याला राग जरी आला तरी सुद्धा ते त्याच्या तोंडावर सांगायचे की हे शक्य नाही. राजकीय क्षेत्रात काम करताना कुणाचं मन दुखवलं नको पाहिजे याच्याकरता सगळेच राजकीय क्षेत्रात बरेचसे राजकारणी थोडंसं ते पथ्य पाळतात. पण हे वेगळं असं आगळं वेगळं असं नेतृत्व होतं की होत असेल तर होय म्हणेल, नाही होत असेल तर नाहीच म्हणेल, असं एक नेतृत्व आपल्यातून हरपून गेलं.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.